नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, 2020च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. 2020चा पीक विमा, खरीपचा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. आता तुम्ही म्हणसाल मग 2023च्या पीक विम्याचं काय झालं, 2021च्या पीक विम्याचं काय झालं, 2024च्या पीक विम्याचं काय झालं? हा पीक विमा वाटप न करता 2020चा पीक विमा का वाटप केला जात आहे? कारण तर शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उठाव करण्यात आले होते आणि ती जी काही केस दाखल करण्यात आली होती त्याचा निकाल लागलेला आहे आणि आता 2020चा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. अशाच पद्धतीने 2020चा जो काही पीक विमा असेल त्याच्या संदर्भात न्यायालयीन कोठडीत जी काही याचिका दाखल करण्यात आली होती परभणी जिल्ह्यातील, त्याचा सुद्धा पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि ते देखील पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं होतं. ते देखील पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला होता. आणि अशाच पद्धतीने आता धाराशिव जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. इतर जिल्ह्याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं प्रकरण काय आहे, 2020चा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर कधीपर्यंत वाटप केलं जाणार याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, सुप्रीम कोर्टात ही केस दाखल झाली होती आणि त्यानंतर दाखल झालेली केस ही 2020ची होती आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उठाव झाले. लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात उठाव झालेले होते आणि अखेर 220 कोटीचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेले. वकील घुरडे यांच्या माध्यमातून ही याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्याचा निकाल आता लागलेला आहे. जवळपास 75 कोटीचा जो काही पीक विमा असेल त्याच्याप्रमाणे जे काही राज्य सरकारचा हिस्सा असेल, केंद्र सरकारचा हिस्सा असेल आणि पीक विमा कंपनीचा हिस्सा असेल ते वाटप करण्याची मंजूर देण्यात आली होती. 75 कोटीचा जो काही निधी असेल तो मंजूर झाला होता. याच्यात जे काही कोर्टाप्रमाणे कोर्टात जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती देखील मंजूर झाली होती आणि ती रक्कम जमा सुद्धा झाली होती आणि जे काही व्याज असेल त्याप्रमाणे 76 कोटीचा पीक विमा हा मंजूर करण्यात आला होता. यापैकी काही जिल्ह्यात, धाराशिव जिल्ह्यात हे पैसे सुद्धा वाटप झाले होते आणि राज्य सरकारचा जो काही 134 कोटीचा हिस्सा असेल ते देखील मंजूर करण्यात आला होता आणि ते प्रमाणे हे पैसे वाटप सुद्धा झाले होते. आणि जवळपास 3 लाख आता यामध्ये जे काही शेतकरी आहेत नुकसान भरपाईसाठी पीक विम्यासाठी पात्र, जवळपास 3,30,000 एवढे शेतकरी पात्र केलेले आणि त्या शेतकऱ्यांना या 220 कोटीच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आता धाराशिवचे जे काही रणजित राणा आहेत त्यांच्या माध्यमातून उठाव करण्यात आला होता आणि मोठ्या प्रमाणात उठाव झाल्यानंतर 2020चा पीक विम्याची जी काही निकाल असेल ती शेतकऱ्यांच्या बाजूला लागलेली आहे आणि जे काही पीक विमा कंपनीचा हिस्सा असेल त्याचे पैसे सुद्धा मंजूर झालेले आहे आणि धाराशिव जिल्ह्यातील हे शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे 2020चा खरीपचा पीक विमा हा जमा केला जाणार आहे. अवघ्या काही दिवसात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातील. येत्या 8 ते 10 दिवसात हे पैशाचं वितरण हे केलं जाऊ शकते. आणि त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात सुद्धा जो काही 2021चा पीक विमा असेल त्याचा सुद्धा जो काही प्रश्न असेल तो मार्गी लागलेला नाही आणि त्याचबरोबर 2022चा पीक विम्याचा सुद्धा मार्ग मार्गी हा पीक विम्याचा लागला नाही. आणि त्याचबरोबर जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून याचिका दाखल करण्यात आलेली आहे त्याची देखील निकाल हे येतील. त्याचबरोबर बीड जिल्ह्यात सुद्धा तीच परिस्थिती आहे. 2021चा पीक विमा असेल, 2022चा पीक विमा असेल, शेतकऱ्यांच्या माध्यमातून केलेले क्लेम असेल आणि जी काही याचिका दाखल केली असेल त्याचे देखील पैसे बाकी आहेत, त्याचे सुद्धा निकाल लवकरच लागो. नांदेड असेल आणि नाशिक असेल या देखील जिल्ह्यात जे काही 2020चा पीक विमा असेल, 21चा पीक विमा असेल, 22चा पीक विमा असेल किंवा 23चा पीक विमा असेल, हा पीक विमा लवकरच वाटप केला जाऊ शकतो आणि त्याचे देखील निकाल हे शेतकऱ्यांच्या बाजूला लागू शकतात. आता जर आपण नुकसान भरपाईच्या संदर्भात किंवा पीक विम्याच्या संदर्भात जर काही याचिका दाखल केलेली असेल, आपल्या जिल्ह्यात सुद्धा याचिका दाखल केली असेल तर याचे निकाल सुद्धा लवकरच लागतील अशी एक अपेक्षा करू. आणि 2020चा पीक विमा किंवा इतर जो काही पीक विमा असेल, खरीपचा असेल, रब्बीचा पीक विमा असेल, ज्या ज्या जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं असा सर्व पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप हो अशी एक अपेक्षा करूया. आणि आता धाराशिव जिल्ह्यात जे काही 2020चा पीक विमा असेल, 220 कोटीचा पीक विमा असेल तो देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे आणि 3,30,000 एवढ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.